नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 9 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5226 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 180 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 32 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7425 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6712 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली 98 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 224 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5090 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5975 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 74 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 99 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 10 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 240 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिमूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 60 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 275 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 874 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.